चंद्रकिरण आणि चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात. उन्हाळ्यामध्ये चंद्रकिरण आणि चंदन कसे असतात? सुखदायक असतात आणि तेच हिवाळ्यामध्ये दुःखदायक असतात. म्हणून सिद्धार्थ गौतम सांगतात की सुख हे काय आहे? सुखामध्ये चंचलता आहे, सुखामागून दुःख येते. सर्वांना माहीत असलेला फायदा आणि तोटा या आणि इतर परस्पर विरोधी जोड्यांचा जगातील प्रत्येक वस्तूशी अविभाज्य संबंध आहे. म्हणून जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुखी नाही. सिद्धार्थ गौतम सांगतात की जगामध्ये कोणताच पुरुष हा संपूर्ण सुखी नाही किंवा संपूर्ण दुखी नाही. सुख आणि दुःख यांचे स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते, तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहे असे मी समजतो. राजा नेहमीच हसत असतो किंवा हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो. सुख आणि दुःख कसे आहे? हे संमिश्र आहे असे सिद्धार्थ गौतम सांगतात. आणि मग राजा, राजपद आणि गुलामगिरी. राजा हा कसा असतो? नेहमीच सुखामध्ये असतो असं आपल्याला वाटतं, पण सिद्धार्थ गौतम सांगतात की राजा नेहमीच सुखामध्ये नसतो आणि प्रजा जी आहे, जे जे गुलाम आहे ते नेहमीच दुःखामध्ये नसतात. मग सुख आणि दुःख हे कसे आहे? संमिश्र आहे असे सिद्धार्थ गौतम सांगतात. सुख आणि दुःख यांचे स्वरूप संमिश्र आहे. राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदाऱ्या स्वीकारणे होय आणि म्हणून राजाची दुःखे मोठी असतात, कारण राजा हा खुंटीसारखा आहे, तो जगासाठी त्रास सहन करीत असतो. बघा, राजा होणे म्हणजे कसं आहे? अधिक जबाबदाऱ्या स्वीकारणे, जास्तीच्या जबाबदाऱ्या स्वीकारणे. त्याला पूर्ण प्रजेचं, पूर्ण राज्याची काळजी करावी लागते आणि तो कसा असतो? खुंटीसारखा असतो. त्याला त्याचा त्रास सहन करीत असतो तो राजा. म्हणून राजाची दुःखे कशी असतात? मोठी असतात, कारण त्याची जबाबदारीही मोठी असते. जे राजपद जाण्याची भीती असते आणि ज्याला कपटीपणाचे वर्तन आवडते अशा राजपदावर जर राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय. बघा, सिद्धार्थ गौतम काय म्हणतात? ज्या राजाला आपलं राजाचं पद जाण्याची भीती असते आणि कपटीपणाचे जे वर्तन आहे, कपटीपणा हे ज्या राजाला आवडतो आणि राजाची अशा या राजाच्या पदावर ज्याची निष्ठा आहे तर असा राजा कसे आहे? दुर्दैवी, ज्याला राजाची भीती राजपद जाण्याची भीती आहे आणि ज्याच्या वर्तनात कपटीपणा आहे आणि राजपदावर ज्याची निष्ठा आहे, असा राजा कसा आहे? दुर्दैवी आहे. आणि या उलट जर त्यावर त्याची निष्ठा नसेल तर त्याला भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार? बघा, या उलट राजा कसा असला पाहिजे? भित्राही नसला पाहिजे. आणि भित्रा जर राजा असेल तर त्याला सुख मिळणार नाही. म्हणजे सिद्धार्थ गौतम सांगतात की राजाने काय केले पाहिजे? त्याला राजपद जाण्याची भीती नसावी आणि कपटीपणाचं वर्तन नसावं, त्याच्या वागणुकीमध्ये कपटीपणा नसावा आणि राजाच्या पदावर त्याची निष्ठा नसावी. आणि असा असेल तर तो राजा दुर्दैवी आहे. आणि याच्या उलट सांगतो, सिद्धार्थ गौतम सांगतात की राजा भित्राही नसावा, त्याची राजाच्या पदावर निष्ठा हे मुळीच नाही, हे असंही नसावं. म्हणजे राजाच्या राजपदावर निष्ठाही असावी पण अतिनिष्ठा असू नये, राज्यपदाची भीती जाण्याची, राजपद जाण्याची भीती नसावी, असे सिद्धार्थ सांगतात. सबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपभोग वसतिस्थान म्हणून होऊ शकतो राजाला, आणि त्यातही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते, तर मग राजपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्टच नव्हे काय? सिद्धार्थ गौतम सांगतात राजांच्या बाबतीत की राजे लोक काय करतात, सबंध पृथ्वी जिंकण्यासाठी जातात आणि सबंध पृथ्वी जरी त्याने जिंकला तरी त्याला कोणत्या तरी एका शहरामध्ये राहावं लागतं आणि एका शहरामध्ये राहिल्यानंतर तो एकाच महालात राहतो, एकाच महालामध्ये तो एकाच बिछाण्यावर राहतो, एकाच आसनावर, आसन त्याला एकच आसन आणि एकच बिछाना लागतो. आणि मग त्याला एवढंच जर आवश्यकता असेल तर तो राज्य पृथ्वी जिंकण्या इतर जे कष्ट करतो तो जिंकण्याचे, राज्य इतर जिंकण्याचे, तो इतरांसाठीच आहे, इतरांसाठी कष्ट केलेले आहेत. आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्रांच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्याची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शमविण्याइतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिरवण्यासाठी असतात. बघा, आता सांगितल्याप्रमाणे सिद्धार्थ गौतम सांगतात की राजपद स्वीकारल्यानंतर, राजा झाल्यानंतर सुद्धा त्याला वस्त्राची एकच जोडी लागते कपड्याची आणि भूक भागवण्यासाठी थोडेसेच अन्न लागते त्याप्रमाणे, आणि त्याला एक बिछाना लागतो आणि एक आसन लागते, एवढ्याचीच राजाला गरज असते. आणि मग एवढे सगळं मिळत असताना आणि याच्या व्यतिरिक्त जे काही राजाकडे आहे ते कसे आहे, फक्त अभिमानाने मिरवण्यासाठी आहे, त्या गरजेच्या वस्तू नाही. समाधान लाभावे, समाधान लाभावे म्हणून जर या सर्व फलांची अपेक्षा असेल तर राजाशिवायही मी संतुष्ट राहू शकेल. आणि सिद्धार्थ गौतम सांगतात की समाधानच जर पाहिजे असेल तर हे बघा, बिंबिसाराने सांगितले ना की मी तुला अर्ध राज्य देतो, तेव्हा सिद्धार्थ गौतम सांगतात की राजाला काय, राजाने जरी इतर राज्य जिंकली, पूर्ण पृथ्वी जिंकली तरी त्याला एकच शहर लागते, एकाच शहरामध्ये एकच महल लागतो, एकच बिछाना लागतो, एकच आसन लागते. आणि मग हे सगळं सिद्धार्थ गौतम राजा नसताना सुद्धा हे उपभोगू शकतो, मग राज्याची काय गरज आहे, असं सिद्धार्थ गौतम बिंबिसाराला बोलतात. जर माणसाला या जगात एकदा समाधान लाभले तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत काय? बघा, म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधी फसणार नाही. आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी विचारतो की सुखांना काही किंमत आहे काय? बघा, सिद्धार्थ गौतम राजा बिंबिसाराला विचारतात की सुखाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधी फसणार नाही. आणि मग हे राजा, तुम्ही माझ्याबद्दल जी मैत्री भाव प्रकट केला त्यावरून मी आपल्याला विचारतो की सुखांना काही किंमत आहे का? मी ग्रहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट धुळीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असे नाही. मग सिद्धार्थ गौतम सांगतात की राजा बिंबिसाराने जी सूचना केली की हे तू संन्यासाचे जीवन सोडून दे, आणि मग सिद्धार्थ गौतम काय करतो, त्या गोष्टीला नकार देतो. आणि मग सिद्धार्थ गौतम सांगतात की हे राजा, मी जो घराचा त्याग केला तो रागाने केलेला नाही आणि शत्रूने माझ्यावर हल्ला केला आणि माझं मुकुट खाली पडलं म्हणून मी गृहत्याग केलेला नाही किंवा मला काही अति खूप असं मोठं ध्येय साध्य करायचं आहे, माझी खूप मोठी महत्वाकांक्षा आहे म्हणून मी काय तुमचा सूचना नाकारतो आहे असे नाही.
अत्यंत विषारी आणि क्रोधाविष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर तो पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करील किंवा एकदा पेटविलेल्या गवताची चूड ती पुन्हा धरण्याचा जो प्रयत्न करील, असाच मनुष्य सुखाचा त्याग करून गेल्यावर पुन्हा त्याच्या पाठीमागे लागेल. मग सिद्धार्थ गौतम उदाहरण देतात की एखादा विषारी साप, खूप विषारी साप एकदा सोडून दिला, सोडून देऊन विषारी सापाला आपण पुन्हा पकडू शकत नाही, पकडण्याची हिंमत कोणी करणार नाही किंवा अशी मूर्खता कोणी करणार नाही. तसेच एखादी गवताची चुडी आहे, गवताची चूड पेटून त्याला पुन्हा त्या चुडीला, जळणाऱ्या चुडीला हात धरण्याचा कोणी प्रयत्न करणार नाही. असाच मनुष्य सुखाचा त्याग, अशाप्रमाणे मग मी काय केलेलं आहे, एकदा सुखाचा त्याग, संसाराचा त्याग केल्यानंतर पुन्हा त्या मार्गाला जाणार नाही. डोळस असून जो आंधळ्याचा हेवा करील, स्वतंत्र असून बंधनात असलेल्यांचा हेवा करील, श्रीमंत असून कंगाल माणसाचा हेवा करील, शहाणा असून वेड्यांचा हेवा करील, तोच मी म्हणतो फक्त तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील. बघा, जे मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेले आहेत, जे खोट्या सुखाच्या मागे लागलेले माणसं आहेत, त्याचा हेवा कोण करेल? मूर्ख माणूस करेल. जो डोळे असून आंधळ्या माणसाचा हेवा कोण करणार का? नाही करणार. तसंच जो स्वतंत्र आहे तो गुलाम असणाऱ्या माणसाचा हेवा करणार का? नाही करणार. तसेच एखादा माणूस श्रीमंत आहे आणि तो कंगाल माणसाचा हेवा करणार का? नाही. मग तसाच एखादा शहाणा माणूस वेड्यांचा हेवा अजिबात करणार नाही. आणि तसाच मी म्हणतो, आणि तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करेल. आणि मग तोच काय करेल? एखादा श्रीमंत माणूस कंगाल माणसाचा हेवा करणार नाही. त्याचप्रमाणे मग मी सुद्धा एखाद्या गृहस्थी जीवनाच्या माणसाचा हेवा करणार नाही. माझ्या सन्मित्रा, जो भिक्षेवर गुजराण करतो त्याची कीव करण्याचे कारण नाही. त्याला या जगात उत्कृष्ट समाधान लाभते, संपूर्ण शांती मिळते आणि त्यांच्या दृष्टीने परलोकातील सर्व सुखे नाहीशी झालेली असतात. बघा, हे मित्रा, सिद्धार्थ राजा बिंबिसाराच बोलतो, हे मित्रा, जो भिक्षेवर गुजराण, जो भिक्षेवर जगतो आहे त्याची तुम्ही कीव करू नका. तो उत्कृष्ट समाधानी आहे.
आणि संपूर्ण शांतीचं जीवन तो जगतो आहे. त्याच्या दृष्टीने काय आहे, सर्व परलोकातील सर्व दुःखे नाहीशी झालेली असतात. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला या जगात शांतीचे समाधान लाभत तर नाहीच, तर परलोकी मात्र दुःख अनुभवावे लागते. त्याची मात्र कीव केली पाहिजे. बघा, एखादा माणूस श्रीमंत आहे तरी सुद्धा तो अजून पैशाचा, श्रीमंतीचा लोभ करतो, अजून पैशाची हाव करतो. त्याला या जगात कसं शांती तर अजिबात लाभत नाही, तर त्याला परलोकात सुद्धा दुःख सहन करावं लागते. त्याची मात्र आपण कीव केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चारित्र्य, आपला जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असे आहे आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे. सिद्धार्थ गौतम सांगतात की आपण जे मला सांगितले ते कसे आहे? चारित्र्य आपल्या कुळाला शोभेल असं आहे. आपल्या कुळाला शोभेल, आपल्या कुळाचं चारित्र्य, आपला जीवन मार्ग आणि आपल्या कुळाला शोभेल असं आपण मला सांगितलं. त्याचप्रमाणे माझा पण निश्चय कसा आहे, माझा निश्चय सुद्धा मी पार पाडण्यासाठी देखील माझे चारित्र्य, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच माझा निश्चय आहे, असे सिद्धार्थ गौतम राजा बिंबिसारा सांगतो. हे या ठिकाणी पूर्वार्ध राजा बिंबिसाराला सिद्धार्थ गौतमाने जे उत्तर दिले त्या उत्तराचा हा पूर्वार्ध आहे. आता याच्यानंतर आहे उत्तरार्ध. आता तो आपण उत्तरार्ध उद्या पाहू.